एका ठिकाणी एका परिसरामध्ये दुपारची वेळ झालेली होती, 2-2:30 वाजलेले होते, उन्हाचा कडाका होता आणि सगळं काही सामसूम होतं. पण मात्र एका घरामध्ये एक महिला आणि तिचा नवरा घरामध्ये बसलेले होते आणि बसलेले असतानाच बाहेरून त्या ठिकाणी एक व्यक्ती आला, घरामध्ये शिरला आणि घरामध्ये शिरल्यानंतर जसं त्यानं त्या महिलेला आणि तिच्या नवऱ्याला बघितलं तसं त्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यानं त्या ठिकाणी तो जी महिला आहे त्या महिलेवर सपासप वार करायला सुरुवात केली आणि तो जो पुरुष आहे त्याच्यावर सुद्धा सपासप वार करायला सुरुवात केली. या वारमध्ये ती जो महिला आहे ती सुद्धा जखमी झाली, पण मात्र तो जो पुरुष आहे तो जागीच ठार झाला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं त्या पुरुषानं त्या महिलेच्या घरात घुसून अशा पद्धतीनं का केलं होतं, नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील कसबा पेठ परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 6 जून 2024ची. 6 जून 2024ला या ठिकाणी या परिसरामध्ये एक घरामध्ये एक महिला आणि तिचा नवरा दोघंजणं बसलेले होते. घरामध्ये सासूसुद्धा होती, तिघंजणं गप्पा मारीत बसलेले होते. पण मात्र 2-2:30च्या सुमारास त्या ठिकाणी एक पुरुष आला आणि ते पुरुष आल्यानंतर त्यानं डायरेक्ट येऊन त्यांच्यासोबत बोलाबोली करायला सुरुवात केली. दोघांमध्ये जोरदार वाद झाला, भांडणं लागले. भांडणानंतर त्यानं आणलेलं जे शस्त्र होतं धारदार त्यानं त्याच्यावर वार केले आणि तो पुरुष जागीच ठार झाला आणि ती महिलासुद्धा गंभीर स्वरूपाने जखमा झाली. जवळच्या लोकांनी तात्काळ पोलिसांना बोलवलं, पोलीस घटनास्थळी आले. ती जी महिला आहे ते पुरुष आहे त्या दोघांना उपचारासाठी पाठवलं, पण मात्र तोपर्यंत आरोपी फरार झालेला होता. मग जेव्हा पोलिसांनी त्याचा कसून चौकशी केली, तपास चालू केला, त्या महिलेचा जबाब घेतला, तेव्हा समजलं ही जी तक्रारदार महिला आहे त्या महिलेनं सांगितलं की तिचं लग्न 2011मध्ये झालेलं होतं, तिचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि तिला यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा झालेली होती. पण मात्र तिचा जो नवरा आहे तो मोठ्या प्रमाणात दारू पित होता, त्या महिलेला शिवीगाळ करत होता आणि मारहाणसुद्धा करत होता. मग या संपूर्ण त्रासाला कंटाळून त्या महिलेनं 2016मध्ये त्याला सोडलं होतं. ती तिच्या माहेरी राहू लागली. मग माहेरी राहत असताना तिच्या नवऱ्याचा स्वभाव तिला पटत नव्हता, तो दारू पिऊन मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा, धमक्या द्यायचा. म्हणून तिनं एक कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्याच्यापासून डिवोर्ससाठी मागणी केली, त्याच्यापासून फारकत घेण्याचं ठरवलं. मग काही दिवसानंतर तिला डिवोर्ससुद्धा मिळाला, या दोघांचा डिवोर्स झाला आणि मग तिनं एका दुसऱ्या व्यक्तीबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि 7 महिन्यापूर्वी तक्रारदार महिलेनं सुमित पाटेकर नावाच्या व्यक्तीबरोबर आळंदीमध्ये जाऊन लग्न केलं, तिचा सुखाचा संसार सुरू केला. पण मात्र काही दिवस उलटल्यानंतर तिचा सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर त्याची माहिती तिच्या पहिल्या नवऱ्याला मिळाली आणि पहिल्या नवऱ्याला माहिती मिळाल्यानंतर त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली की तिनं दुसरं लग्न का केलं, कशामुळं केलं, म्हणून तो तिच्या घरी गेला कसबा पेठेमध्ये पुण्यामध्ये. आणि तिच्या घरी गेल्यानंतर ती त्या ठिकाणी तिच्या नवऱ्यासोबत आणि सासूसोबत बसलेली होती आणि या ठिकाणी जाऊन त्यांना सुरुवातीला त्यांच्यासोबत भांडणाची सुरुवात केली, भांडायला सुरुवात केली. भांडणाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं आणि मारहाणीमध्ये तो जो पुरुष होता सुमित पाटेकर नावाचा, त्या महिलेचा दुसरा नवरा, त्याच्यावर सपासप वार केले, त्याला त्या ठिकाणी ठार केलं. तर त्याची जी बायको आहे त्या बायकोवर सुद्धा त्यानं वार केले, तिलासुद्धा गंभीर स्वरूपाने जखमी केलं. अशा पद्धतीचं प्रकरण पुण्यातील या कसबा पेठेमध्ये घडलं. बघा कशा पद्धतीनं त्याचा डिवोर्स झाला होता, तरीसुद्धा त्यानं त्याच्या बायकोला दुसरा नवरा करू दिला नाही. हा तिला नीट सांभाळत नव्हता आणि तिला दुसरीकडे राहूसुद्धा देत नव्हता, म्हणून त्यानं तिला मारलं. स्वतःचं आयुष्य आता जेलमध्ये घालवतोय आणि त्याची जे दोन लेकरं आहेत त्यांचं नेमकं काय होईल असा सुद्धा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं प्रकरणं घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये नेमकं काय घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता ज्या पद्धतीने या गोष्टीमध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.